नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जय जवान आजी माजी बहुउद्देशीय सैनिक संस्थेचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. सांगली जिल्ह्यातील शिराळा येथे जय जवान आजी माजी बहुउद्देशीय सैनिक संस्था उत्तर विभाग शिराळा तालुका या संस्थेचा दुसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात शहीदांना श्रद्धांजली अर्पण करून ए मेरे वतन के लोगो या देशभक्ती गाण्यावरती या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे प्राध्यापक शिवाजी शंकर रसाळ, अध्यक्ष, श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान, अंत्री बुद्रुक. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सौ साधना राजाराम पाटील, समुपदेशक, यशवंत व्यसनमुक्ती केंद्र शिराळा, नारी शक्ती पुरस्कार, नवदुर्गा पुरस्कार प्राप्त. तसेच संस्थेचे अध्यक्ष संजय मारुती पालेकर यांनी संस्थेने 2 वर्षाच्या कार्यकाळामध्ये केलेले सामाजिक व 15 ऑगस्ट, 26 जानेवारी या दिवशी काढलेल्या जनजागृती रॅली व परिसरातील सर्व सैनिक परिवारमधील प्रत्येक सैनिकांच्या सुखदुःखात संघटनेने केलेले कार्याचा सविस्तर आढावा सांगितला. तसेच प्रमुख पाहुणे रसाळ यांनी संघटनेला सामाजिक कार्य करण्याकरिता मार्गदर्शन केलं. अध्यक्षा सौ साधना पाटील यांनी नारी शक्ती भक्कम करण्याकरिता सैनिक परिवाराच्या महिलांना मार्गदर्शन केले. तसेच विधवा परंपरा बंद होण्याकरिता सर्वांनी पुढं आलं पाहिजे. तसेच कार्यक्रमामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांना व नव्याने सैन्य दलात भरती झालेले जवान तसेच संस्थेतील उद्योजक महिला यांच्या कामाला प्रोत्साहन वाढवण्यासाठी संघटनेच्या वतीनं प्रमाणपत्र, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच 4 वर्षाच्या आरोही निशांत पाटील या चिमुकलीला सुंदर असा डान्स केल्याबद्दल तिचाही प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मल्लेवाडी, सांगाव, वाळवा, रेठरे धरण, शिराळा, वाटेगाव येथील संघटनेचे पदाधिकारी व सैनिक उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी उपाध्यक्ष सखाराम साळुंके, सचिव रमेश चौगले, खजिनदार पवन यवतकर, सल्लागार आनंदा चौगले व जनार्दन सुतार, संस्थेचे मार्गदर्शक शिवाजी चौगले, सर्व सदस्य या सर्वांनी मोलाची कामगिरी पार पाडली. कार्यक्रमाचे आभार आनंदा चौगले यांनी मानलं. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने व छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणांनी केली.
आणि म्हणून तुमची जागा इतर कुणीही घेऊ शकत नाही. तुमचं काम फार मोठं आहे. सकपाळ सर मगाशी म्हणाले, मॅडम इतका वेळ कशा काय थांबल्यात? पण सर, कसं आहे, आम्ही काहीच नाही करू शकत, तर आम्ही निदान नैतिक जबाबदारी म्हणून आम्ही इतक्या सुंदर सोहळ्याचे पहिल्यापासून शेवटपर्यंत साक्षीदार तर नक्कीच होऊ शकतो. ही आमची जबाबदारी, याच्यामध्ये काहीही मोठं आणि वेगळं नाही असं मला वाटतं.